शेतीचा वाद आणि भावकी जीवावर उठली तर न्यायव्यवस्था पुढाऱ्यासमोर झुकली आहे. ही घटना घडली आहे पंढरपूर तालुक्यातील कोर्टी गावच्या शिवारात. कोर्टी गावच्या टाक वस्तीवर असणाऱ्या हाके यांच्या भावबंदकीत मागील काही दिवसापासून शेतातील रस्त्याचा वाद सुरू आहे आणि हा वाद न्यायालयात सुरू आहे. मंगळवार दिनांक 25 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास नवनाथ हाके यांची मुलगी सोनाली ज्ञानेश्वर काळे ही बोहाळीवरून माहेरी येऊ लागली असता तिला युवराज हाके आणि सुनील हाके या चुलत बंधूंनी रस्त्यावरून येण्यास अडवणूक करू लागले. त्यावेळी सोनालीची आई संगीता हाके या घराबाहेर येऊन मुलीला का अडवता असे विचारले असता युवराज हाके आणि त्यांच्या कुटुंबातील इतर 3 महिला घरातून बाहेर आल्या. त्यावेळी संगीता हाके यांच्या घरात कुणीही नसल्याचं पाहून अचानक लाकडी दांडक्याने जीवघेणा हल्ला चढविला. यामध्ये संगीता हाके यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून त्यांच्यावर पंढरपुरातील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तर मुलगी सोनालीच्या हाताला आणि डोक्याला मार लागला आहे. तिच्यावर देखील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेनंतर संगीता हाके या आपल्या मुलीला घेऊन ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये न्याय मागण्यासाठी आले असता सुरुवातीला पोलिसांकडून योग्य फिर्याद घेऊन कारवाईचे आश्वासन दिले गेले. मात्र काही वेळातच गाव पुढाऱ्याचा फोन आला आणि सारं काही बदललं. त्यामुळे मारेकऱ्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, तर योग्य कलमे देखील लावली गेली नसल्याचे फिर्यादीने सांगितले आहे. पाहूयात याबाबत संगीता हाके आणि सोनाली काळे या काय म्हणाल्या.
संगीता नवनाथ हाके.
बर, काय घडलं तुमचं? राहणं कुठलं तुमचं गाव?
आम्ही कोर्टीच आहे.
बर.
कोर्टीच असताना तिथं रान नागाव घेतले, त्याची केस कोर्टात चालू आहे.
बर.
मग त्या रस्त्यावरनं पोरगी घरला यायला लागली होती. पोरीला म्हणलं त्या रस्त्यावरून जायचं नाही, रस्त्यावरून जायचं नाही म्हणल्या पोरगीला मारायला लागले म्हणून मी गेली मध्ये, मला पण मारलं आणि पोरीला पण मारलं.
कोणी मारलं? काय नाव काय त्याचं?
पुतण्या. युवराज अशोक हाके.
किती जण होते?
सुनील अशोक हाके, युवराज अशोक. 3 बाया आणि 2 गडी.
मग पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काय घडलं नेमकं? काय तुम्हाला म्हणले?
पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस काय केस केली की केस केली, पण काय त्यांना अडकवलं नाही, काय नाही.
नाही बर.
नाही. घरी ती कामं करते ते. हे एवढं सिरियस असून कोणी दखल घेतली नाही.
काय करावं अशी अपेक्षा आहे तुमची?
काय त्यांना चांगले होता होईल तेवढी कठोर शिक्षा करा. एवढं अहो रक्ता बारक्या बाळाला सुद्धा मारले त्यांनी.
हो.
माझ्या काकाला बाळ होत्या, काकाला बाळाला सुद्धा लागले.
बर.
ह्याच्यापूर्वी तुमचं नेमकं कशावरून तुमचे वाद होते?
तीच रानासाठी, वाटासाठीच.
बर.
वाटासाठीच वाद चालू आहे.
कुठं कोर्टात केस वगैरे चालू आहे का?
चालू आहे.
सोनाली ज्ञानेश्वर काळे.
इकडे बघायचं. काय झालं?
मी आई तिकडे चालली होती.
बर.
माझ्या मिस्टरांना आणि मला जीव मारण्याची धमकी दिली.
बर.
मी काम म्हणल्यावर मग मला मारलं.
कोणी मारलं?
चुलत भावांना.
नाव काय त्यांचं?
युवराज अशोक हाके आणि सुनील अशोक हाके.
बर. किती लोक होते?
3 बाया आणि 2 माणसं होते.
बर. त्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेला का?
गेलतो.
काय झालं पोलीस स्टेशनमध्ये?
त्यांनी नेलं नाही अजून धरून त्यांना.
कधी घडली ही घटना?
रात्री 7:30 वाजता.
बर. आणखी नेलं नाही त्यांनी?
नाही.
ह्याचं पाठीमागचं नेमकं काय कारण, ठोस कारण काय सांगू शकता? काय झालं ते नेमकं? ह्याच्यापूर्वी तुमचे वाद झालेत का?
नाही. आई वडिलांची केस असल्यामुळं मी जात होते, म्हणजे वाटवणीच जात होते.
हम्म.
जायचं नाही म्हणले आमच्या वाटवणी.